संपूर्ण महाराष्ट्रात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. गणेश चतुर्थीला गणपती बाप्पांची स्थापना करून गणरायांची मोठ्या उत्साहात व श्रद्धेने कुणी 5 दिवस, 7 दिवस तर कुणी अनंत चतुर्दशीपर्यंत घरोघरी विराजमान झालेल्या गणपती बाप्पांची यथाशक्ती पूजा अर्चना करतात. तर अनेक सेवाभावी संस्था व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ सार्वजनिक स्थानावर मोठमोठे सुंदर देखावे उभारून महागणेशाची स्थापना करतात. अनंत चतुर्दशीचे पावन पर्व जवळ येताच भारी मनाने आपल्या गणपती बाप्पाला पुढच्या वर्षी लवकर याचे साकडे घालून निरोप देण्यात येतो. अनंत चतुर्दशीला घरगुती गणपती व सार्वजनिक गणपतीचे विसर्जनाची एकच गर्दी असते व आदित्य हॉस्पिटल डॉक्टर अमित बाहेती यांच्या हॉस्पिटलमध्ये विराजमान गणपती बाप्पांचे विसर्जन ढोल ताशांचा गजरात व महिलांचे लेझिमवर नृत्य करून मोठ्या उत्साहात करण्यात आले.
अरे वही बहुत बांट दिया, जब निकले ना अपन।
व वाघोड स्थित कोलार नदीच्या काठावर गणपती बाप्पास शेवटचा निरोप देण्यात आला. विशेष म्हणजे महाराष्ट्र राज्य पोलीस दलाच्या वतीने मिळालेल्या गणेशोत्सव संबंधित सूचनांचे काटेकोरपणे पालन करून यांनी आदर्श नोंदवीत गर्दीच्या एक दिवस पूर्वीच शांततेत गणेश विसर्जन केल्याने पोलीस निरीक्षक मारुती मुळूक यांनी मंडळांचे पदाधिकारी व सहकारींचे अभिनंदन करीत आभार व्यक्त केले. तर इको फ्रेंडली टब विसर्जन व पर्यावरण वाचविणाऱ्यांना भक्तांना इंटरनॅशनल लॉयन्स क्लब सावनेरतर्फे प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. हे विशेष त्यात लॉयन्स क्लबचे अध्यक्ष डॉक्टर शिवम पुन्यानी, Advocate Abhishek Mulmule, doctor Manoj Khangare, Vilas Doiphode, doctor Paresh Zope, doctor Pravin Chauhan, Piyush Jhinjhuwadia उपस्थित होते. गणेश विसर्जन म्हटले की नगर प्रशासन व पोलीस प्रशासनाची जबाबदारी वाढणे अपेक्षित आहेच. वाहतूक व्यवसाय, विसर्जनाचे स्थान, नदीच्या घाटावरील रस्ते, विद्युत व्यवस्था, नदीचे पर्यावरण राखण्यासाठी निर्माल्य संकलन स्थळे व कृत्रिम हौद निर्मिती, विसर्जन दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता बचाव दल अशा विविध व्यवस्थांना अंतिम रूप देऊन कोलार नदीच्या शिवमंदिर व मुरलीधर मंदिर तीरावर कठडे लावून व तिथे इको फ्रेंडली टबची व्यवस्था करण्यात आली असून नागरिकांनी निर्माल्य व गणेश प्रतिमा कृत्रिम हौदात करण्याची विनंती मुख्याधिकारी हर्षला राणे व नगर परिषद कर्मचारी सावनेर यांनी केली असून गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान वाहतूक व्यवस्था व रहदारीला अडथळा निर्माण होणार नाही, तसेच ध्वनी प्रदूषण होणार नाही. मिरवणुकीदरम्यान श्रींच्या मूर्तीचे विशेषतेने लक्ष देण्याची विनंती पोलीस निरीक्षक मारुती मुळूक यांनी गणेश मंडळांच्या पदाधिकारी यांना तसेच विसर्जन मिरवणुकीदरम्यान समाजसेवी संस्था व नागरिकांनी सुव्यवस्था सांभाळण्यास पोलीस यंत्रणेला सहकार्य करावे असे निवेदन केले आहे. पियुष झिंझवाडिया, विदर्भ न्यूज, सावनेर.